नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
आज जो पत्रकार परिषद लेकर हम एक एमआईएम पार्टी का जो हमारा जो एजेंडा है, आज जो डिक्लेयर करने के लिए आप सब पत्रकार हम एक बुलाने पर आए, आपका शुक्र, <clears throat> तहे दिल से शुक्र अदा करता हूँ. और आज जो हम जो पत्रकार परिषद ले रहे हैं, आने वाली लोकसभा, विधानसभा हमारे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन <clears throat> Owaisi साहब के नेतृत्व में कैसा लड़ेंगे और हमारे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज़ जलील साहब, जिला सदर अमजद बेग साहब, इनके हिदायत पर हम जाकर उनसे मिले. उन्होंने हमको आने वाली विधानसभा लड़ो, हम आपके साथ है, तन मन धन से साथ है, शक्ति से है, ये वचन दिए. हम वहाँ कर उनका वचन लेकर आकर हम यहाँ पत्रकार परिषद लेकर आज विधानसभा का कैंडिडेट और एमआईएम के आगे की रणनीति क्या होंगी, ये सब हम आज पत्रकार परिषद में डिक्लेयर कर रहे हैं. और आने वाली विधानसभा, लोकसभा, जिला परिषद, पंचायत समिति, नगर परिषद तन मन धन से हम लड़ेंगे, इतना मैं आप सबको गवाही देता हूँ. और आप सब आने पर आपका तहे दिल से शुक्र अदा करते हुए मेरे दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ.
हां, आपले विचार मांडा.
AIMIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर माननीय असदुद्दीन ओवैसी साहेब, जनाब अकबर ओवैसी साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जलील साहेब यांच्या सर्व नेतृत्वाचा विश्वास करून आणि जिल्ह्याचे अध्यक्ष मिर्झा साहेब, तालुक्याचे अध्यक्ष माननीय आमचे मित्र सहकारी गबर काजी साहेब, शहराध्यक्ष फहीमभाई साहेब आणि सर्व सहकारी मित्रमंडळ, किनवट तालुक्याचे कार्यकर्ते मॅमचे यांच्या सर्वांच्या सहकार्याने मी AIMIM पक्षामध्ये यांच्या नेतृत्वावर विश्वास करून पक्षप्रवेश केला आहे आणि विधानसभेच्या तयारीच्या निवडणूक लढवण्याच्या अनुषंगाने मी ही सर्व तयारी करत आहे. माझे सर्व सहकारी मित्रांनी मला मला शब्द दिला की आपण सर्व मिळून काहीतरी एक चांगला पर्याय देऊन तालुक्यामध्ये नवीन क्रांती करण्याचा प्रयत्न करू. हेतू फक्त हा नाही की आमदार बने, हेतू हा आहे की सर्व विद्यार्थ्या मुलांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये स्वाभिमान तयार करून लोकांना त्या ज्या पक्षाला लोकांनी बांधून ठेवलं, कुठल्याही समाजाचे प्रश्न न मांडता केवळ आपले हातचे मतदान पकडून ते काय त्या लोकांच्या मतदानाचा उपयोग करत आहेत. त्या सर्व पक्ष लोकांना मी विनंती करतो की आपण तळागाळातल्या आमच्या तुमच्या पक्षांना मदत करून आम्हाला संधी द्यावी आणि आपल्या चलाची सेवा करण्याची एक संधी देऊन आमचं काम बघावं. हा पक्ष केवळ मतापुरतं राजकारण करत नाही, तर माननीय असदुद्दीन ओवैसी साहेब, जलील साहेब आज आपण बघत आहात लोकसभेमध्ये पण ताकदीने समाजाचे प्रश्न मांडत आहेत. म्हणून मला पण वाटलं की हा पक्ष केवळ मतदानापुरतं नाही तर लोकांचे प्रश्न सोडवतो, ताकदीने प्रश्न मांडतो. म्हणून मी या सर्व कामाला प्रेरित होऊन या पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी सुद्धा माझ्या पद्धतीने पक्षाला जेवढी मदत करता येईल, पक्ष कसा इतर समाजामध्ये कसा आपल्याला वाढवता येईल, या हेतूने मी सर्व तन्मनधनाने काम करेल.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला kinwat news. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.